आता आपण आपली चार चाकी फेरी बोटीत पार्क करूया. अजून एक माहिती इथे आवर्जून सांगावीशी वाटते. जर पावसाळ्याच्या हंगामामध्ये रोरो सेवा चालू आहे की नाही हे जर माहीत करायचं असेल, मंडळी मी कोकणातला असल्यामुळे हे जे तुम्हाला नाव दिसतंय ना ते हृदयाच्या अगदी जवळचं आहे, रत्नागिरी. आता आपल्याला दोन रस्ते लागतात. एक जातो चिखलडोंगरी गावात आणि उजव्या हाताचा रस्ता जातो जेटीला. नमस्कार मंडळी, मी avdhoot तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण प्रवास करणार आहोत रोरो बोटीने मारंबळपाडा विरार jetty ते जलसार सफाई जेट्टीपर्यंत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी आत्ता बरोबर मॅकडोनाल्डच्या समोर उभा आहे. मित्रांनो, हा रस्ता नारंगी फाटकात जातो. विरार पूर्वेला राहणारे उदाहरणार्थ पाच पायरी, गणपती मंदिर, साईनाथ ते या रस्त्याने येऊ शकतात. हे जे मॅकडोनाल्ड आहे ह्याच्या बाजूने जो रस्ता गेला आहे त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. हा रस्ता आपल्याला मारंबळपाडा जेटीला घेऊन जाईल आणि हा रस्ता मित्रांनो जकात नाक्याला जातो. जकात नाक्यावरून राईट घेतला तर आपल्याला आगाशी अर्नाळ्याला जाता येते आणि जकात नाक्यावरून सरळ गेलो तर आपल्याला विरार नालासोपारा लिंक रोडने नायगाव, vasai, नालासोपाऱ्याच्या पूर्वेला किंवा पश्चिमेला जाता येते आणि जकात नाक्यावरून लेफ्ट घेतला तर आपल्याला विरार पश्चिम रेल्वे स्टेशनला जाता येते. चला मित्रांनो, आपण जेट्टीच्या दिशेने जाऊया. मॅकडोनाल्डच्या बाजूच्या रस्त्याने आपण चाललेलो आहोत. कुठेही लेफ्ट राईट घ्यायचं नाहीये, सरळ जायचं. मॅकडोनाल्ड ते मारंबळपाडा jetty हे अंतर 4.2 किलोमीटर एवढं आहे, म्हणजे अंदाजे 4 किलोमीटर. आता आपण ग्लोबल सिटी क्रॉस करून पुढे आलेलो आहोत. मित्रांनो, हा रस्ता खूपच अरुंद आहे आणि बरेच खड्डे रस्त्याला आहेत, म्हणून मंडळी वाहन सावकाश चालवा, ओव्हरटेक करू नका, खास करून चार चाकी वाहन चालकांनी. मंडळी, व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला रोरो सेवेबद्दल अगदी सविस्तर माहिती मिळणार आहे. आपल्या लेफ्ट साईडला समर्थ इंटरनॅशनल स्कूल आहे आणि मी मध्ये मध्ये काही महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मॅकडोनाल्ड ते आतापर्यंत आपण सरळ सरळ आलो, कुठेहीच लेफ्ट राईट घेतला नाही. आता आपल्याला दोन रस्ते लागतात. एक जातो चिखलडोंगरी गावात आणि उजव्या हाताचा रस्ता जातो जेटीला. आपण या रस्त्याने पुढे जाऊया. हा रस्ता बऱ्यापैकी रुंद आहे, मोठा आहे. रस्ता आताच नवीन केला असल्यामुळे रस्त्यावर खड्डे नाही आहेत. इथे आता पुन्हा अरुंद रस्ता चालू झाला आहे आणि खड्डे देखील आहेत. आपण पोचलो आहोत जुन्या जेटीवर. ही जुनी जेटी आहे आणि आता आपण नवीन जेटीला जाणार आहोत. इथून रस्ता मस्त सिमेंटचा आहे, पण पुन्हा सांगेन की वाहनं हळू चालवा, कारण पुढील रस्ता वळणावळणाचा आहे आणि काही ठिकाणी ब्लाइंड स्पॉट देखील आहे. या बोर्डवर नवीन जेट्टी लिहून लेफ्ट साईडचा बाण दाखवला आहे, म्हणून इथून आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे. मंडळी, आतापर्यंत तुम्ही मारंबळपाडा नवीन जेट्टीवर कसं पोचायचं ते पाहिलं, पण तुम्ही गुगल मॅपवर मारंबळपाडा न्यू जेट्टी असं सर्च केलं तर गुगल मॅप तुम्हाला अगदी बरोबर मारंबळपाडा नवीन जेट्टीवर आणून सोडतो. इथे आपल्याला एक प्रशस्त गेट दिसतो, त्यावर लिहिलेलं आहे महाराष्ट्र सागरी मंडळ. फायनली आपण पोहोचलो आहोत. आता पटकन गाडी लाईनमध्ये लावून तिकीट काढायला जाऊ. मंडळी, आपण तिकीट काढलेलं आहे. आपली चार चाकी असल्यामुळे चार चाकीचे 200 रुपये चालकासह आणि आपल्याबरोबर अजून 2 फॅमिली मेंबर आहेत, त्यामुळे त्यांचे प्रत्येकी 30-30 म्हणजे 60 रुपये, एकूण 260 रुपये तिकिटाचे झाले आहेत. हे बघा मित्रांनो, किती लाईन लागली आहे. तिकिटासाठी सुद्धा लाईन आहे. म्हणून तुम्ही जसे पोहोचाल तसं गाडी लाईनमध्ये लावून पहिलं तिकीट काढून घ्या. आता मी तुम्हाला तिकिटांचे दर सांगतो. प्रौढ व्यक्ती 12 वरील 30 रुपये, लहान मुलं 3 ते 12 वर्ष 15 रुपये, सायकल 10 रुपये, मोटरसायकल चालकासह 66 रुपये, ऑटोरिक्षा चालकासह 110 रुपये, चार चाकी चालकासह 200 रुपये. मंडळी, या रोरो फेरीने JCB सुद्धा घेऊन जाऊ शकता. बाकी तिकिटांच्या दराचा फलक मी स्क्रीनवर देत आहे. आता एक महत्त्वाची माहिती, ही रोरो फेरी पावसात देखील चालू असणार आहे. जर वादळी पाऊस असेल किंवा समुद्रात वादळ आलं तर रोरो सेवा बंद ठेवण्यात येणार आहे. पण जर तुरळक पाऊस असेल तर रोरो सेवा चालू असणार आहे. जर पावसाळ्याच्या हंगामामध्ये रोरो सेवा चालू आहे की नाही हे जर माहीत करायचं असेल तर स्क्रीनवर एक नंबर देतो, तो नंबर सेव्ह करा. व्हॉट्सअपवर नमस्कार असं टाईप करा, तुम्हाला ग्रुपमध्ये सामील केलं जाईल आणि मग रोरो फेरीविषयी तुम्हाला माहिती मिळत राहील. तिकीट काउंटर आहे, आपण आपल्या मित्राशी बोलूया. मित्रा, पावसात काय बंद वगैरे होणार आहे का?
वारा वगैरे जोरात असला किंवा पाऊस वगैरे जोरात असला तर एक दोन फेरी बंद असतात, नाही तर कंटिन्यू चालू असेल.
अच्छा, त्याचा अगोदर कळू शकतं.
रिमझिम पाऊस असल्यावर चालू. कसं ग्रुप आहे आमचा, मग ग्रुपवर तुम्ही नंबर, बाहेर नंबर आहे कंपनीचा, त्याच्यावर तुम्ही हाय केला ना, मग आम्ही तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करू.
हां हां, अच्छा, मग त्याच्यावरून कळेल की आपल्याला
हां, मग त्याच्यावर मेसेज येतो की बंद आहे, चालू आहे, कोणत्या फेऱ्या बंद आहेत, कोणत्या फेऱ्या चालू आहेत, त्याच्यावर मेसेज.
ओके ओके. आणि या फेरी जी चालू आहे ती वेळापत्रकाप्रमाणे चालते का?
हो हो,
म्हणजे जसं आहे वेळापत्रक तसं चालते ना?
तसंच चालते. हो.
ओके ओके, धन्यवाद मित्रा.
हो.
तुझं नाव काय?
आदेश नाही.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. येथे रोरो बोट आलेली आहे. मित्रांनो, अजून एक महत्त्वाची माहिती, आपली चार चाकी रोरो बोटीमध्ये चढवताना किंवा उतरवताना रॅम्पवरून क्रॉस न्या. जर सरळ रेषेत गाडी चालवली तर गाडी पुढच्या किंवा मागच्या बाजूला आपटू शकते आणि गाडीचं नुकसान होऊ शकतं, किंबहुना आपलंच नुकसान होऊ शकतं. चला आता आपण आपली चार चाकी फेरी बोटीत पार्क करूया. अजून एक माहिती इथे आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे रोरो सेवेचा जो कर्मचारी वर्ग आहे अतिशय नम्र आणि सहकार्य करणारे आहे. गाडी फेरी बोटीत चढवताना व उतरवताना कर्मचारी वर्ग मार्गदर्शन करतात आणि व्यवस्थित गाड्या मॅनेज करतात. त्यामुळे जास्तीत जास्त गाड्या फेरी बोटीत पार्क होऊ शकतात. बराच मोठा पार्किंग एरिया आहे. इथे खालच्या डेकवर एकच लाकडी बेंच आहे, पण त्याची डागडुजी करणं गरजेचं आहे. आता आपण वरच्या डेकवर जाऊया. इथे जोरदार फोटो सेशन चालू आहे. फुल मजा मस्ती. सेफ्टी जॅकेटची व्यवस्था देखील बऱ्यापैकी आहे.
सगळ्यांनाच या फेरी बोटीचं कुतूहल असतं, कारण आपण नेहमीच बसने, ट्रेनने किंवा स्वतःच्या गाडीने प्रवास करतो, पण फेरी बोटीने समुद्रातून किंवा खाडीतून प्रवास करण्याची मजा काही वेगळीच असते. म्हणूनच इथे बरेच जण निसर्गाचा, समुद्राचा आनंद घेत होते. काही सेल्फी काढण्यात गुंग होते, तर काही जण रील बनवण्यात मग्न होते. हा जो 10 ते 15 मिनिटाचा प्रवास आहे त्याचा पुरेपूर आनंद घेत होते. मित्रांनो, खरंच हा प्रवास 10 ते 15 मिनिटाचा आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण तुम्ही गाडी जेट्टीला लाईनमध्ये उभी केल्यानंतर तुमचा प्रवास अर्ध्या तासात होईल किंवा कधी 45 मिनिटं लागतील, तर कधी 1 तास देखील लागू शकतो. कारण तुमचा प्रवास फेरी बोट नेमकी त्यावेळी कुठे आहे त्यावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ, फेरी बोट तुम्ही ज्या जेट्टीवर आहात तिथे आहे की पलीकडच्या जेट्टीवर आहे, की तुम्ही ज्या जेट्टीवर आहात तिथून नुकतीच सुटलेली आहे. कारण आम्ही विरार जेट्टीवर संध्याकाळी 5:30 वाजता गाडी लाईनमध्ये उभी केली आणि आम्ही पलीकडच्या सफाळे जेट्टीवर 6:40ला उतरलो. तुम्ही गृहीत धरू शकत नाहीत की तुमचा प्रवास 15 मिनिटातच होईल. खरं तर हा प्रवास जेट्टी टू जेट्टी पकडला पाहिजे. म्हणजे तुम्ही विरार जेट्टीवर किती वाजता आलात आणि सफाळे जेट्टीवर किती वाजता उतरलात, हे वेळेचं गणित तुम्ही केलं तर तुमचं तुम्हालाच कळेल की जेट्टी टू जेट्टी प्रवासाला किती वेळ लागला. फेरीचं वेळापत्रक मी स्क्रीनवर शेअर करत आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देत आहे. तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवा. आता ही फेरी बोट कुठे राहणाऱ्यांसाठी जास्त सोयीची आहे? जर तुम्ही विरार जेट्टीवरून जात असाल, प्रवास करत असाल तर नायगाव, vasai, नालासोपारा, विरारकर यांच्यासाठी सोयीस्कर आहे. पण जास्त फायदा विरारवाल्यांसाठी आहे आणि त्यापेक्षाही जास्त ग्लोबल सिटीवाल्यांसाठी, कारण Marambalpada jetty Virar global city जवळ आहे. आणि जर जलसर सफाळे जेट्टीचा विचार केला तर सफाळे, केळवा, माहीम, पालघर, बोईसर, डहाणू इथे राहणाऱ्यांसाठी किंवा इथे प्रवास करणाऱ्यांसाठी सोयीची आहे. पण जास्त फायदा हे सफाळे येथे प्रवास करणाऱ्यांसाठी आहे. ग्लोबल सिटी ते Saphale railway station by road हे अंतर 50 किलोमीटर आहे आणि त्यासाठी 1 तास 20 मिनिटं लागतात. तेच आता रोरो बोटीमुळे ग्लोबल सिटी ते virar jetty हे अंतर 4.2 किलोमीटर आहे आणि त्यासाठी 13 मिनिटं लागतात. आणि रोरो बोटीने खाडी पार केली की पुढे जलसार जेट्टी ते सफाळे रेल्वे स्टेशन हे अंतर 9.5 किलोमीटर आहे आणि त्यासाठी 17 मिनिटं लागतात. रोरो सेवेमुळे लागणारं एकूण अंतर हे 14 किलोमीटर आहे आणि त्यासाठी 30 मिनिटं लागतील. याआधी ग्लोबल सिटी ते Saphale railway station by road 50 kilometre गाडी चालवावी लागत असे, पण आता रोरो सेवेमुळे फक्त 14 किलोमीटर गाडी चालवावी लागणार आहे. म्हणून महाराष्ट्र सागरी मंडळाचं या रोरो सेवेसाठी खूप कौतुक आणि आभार. पण महाराष्ट्र सागरी मंडळाकडून आशा आहे की भविष्यात हे तिकीट दर कमी होतील, कारण गोव्यात देखील काही ठिकाणी अशा रोरो फेरी आहेत, पण त्यांच्या तिकीट दरात आणि इकडच्या तिकीट दरात खूप तफावत आहे. कारण 2023 साली मी गोव्यात गेलेलो आणि त्यावेळी फेरी बोटीचे तिकीट दर होते पर माणसी 1 रुपया, दुचाकी 4 रुपये आणि 4 चाकी 7 रुपये आणि अंतर पण 8 ते 12 मिनिटाचंच होतं. भविष्यात तिकीट दर कमी होतील अशी आपण सगळेच जण आशा करूया. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र सागरी मंडळाचे आभार. चला, जलसार सफाळे जेटी आलेली आहे.
आपली गाडी सावकाश रॅम्पवरून खाली उतरवू. जलसार जेट्टीचा रस्ता विरार जेट्टीच्या तुलनेने अरुंद आहे. मित्रांनो, कृपया कोणाचीही गैरसोय होणार नाही याची काळजी घ्या आणि नियम पाळा. मंडळी, तुम्हाला जर डहाणू, बोईसर, पालघर, केळवे माहीम, सफाळीवरून सफाळेच्या जलसार जेट्टीला यायचं असेल तर तुम्ही गुगल मॅपवर जलसार जेट्टी असं सर्च करा. नाही, तुम्हाला गुगल मॅप जलसार जेट्टीच्या साधारण अर्धा किलोमीटर आधी लोकेशन एंड दाखवेल. जिथे लोकेशन एंड दाखवेल तिथून तुम्हाला सरळ जायचं आहे, कुठेच लेफ्ट राईट नाही घ्यायचं आहे. तो रस्ता जलसार जेट्टीला संपतो, म्हणजे तुम्ही जलसार जेट्टीला पोहोचता. आम्ही प्रवास केला विरार ते बोईसर आणि दुसऱ्या दिवशी येताना फेरी बोट जलसार जेट्टीवर गच्च भरली. त्यामुळे फेरी बोटची वाहन पार्किंग क्षमता कळली. 19 चारचाकी होत्या, त्यात एक मिनी टेम्पो होता, तर 7 ऑटोरिक्षा होत्या, दुचाकी 20 ते 25 होत्या. मंडळी, आजचा हा व्हिडिओ थोडा तरी माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर, शेजाऱ्यांबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे व्हिडिओचा फायदा त्यांनाही होईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जमलं तर सबस्क्राईब पण करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा.